नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Sita cha Swaympakमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे अगदी आरोग्यदायक लोणचं, अगदी चटपटीत लोणचं, आरोग्यदायक लोणचं मी दाखवणार आहे. लिंबू आणि गाजरपासून बनवणार आहे. तर खूप अप्रतिम आहे, खूप टेस्ट आहे त्या लोणच्याला. नक्की वेगळ्या पद्धतीचं लोणचं दाखवणार आहे. खरंच टेस्ट तर वेगवेगळे पद्धत तुम्हाला तोंडात टाकताच वेगवेगळी पद्धत तुमच्या तोंडात विरंगळणार अशी आणि आठवणीत राहणारं हे लोणचं होणार आहे. तर मी इथं गाजर घेतलेली आहे, छोटी छोटी गाजर घेतलेली आहेत पहा, छोटी छोटी 5-6 गाजरं घेतलेली आहेत. त्याची मी धुवून घेतलेली आहे स्वच्छ, पाणी जरा पुसून बिसून घेतलेली आहेत, पाणी जरा पण नाही त्याला. आणि ह्याच्यात आता बाहेरची साल जराशी थोडी थोडी कुठे घाण असेल तिथे काढायची, तशी गाजरं स्वच्छच आहेत पहा. पण थोडे कुठे दिसलं घाण आपल्याला किंवा कुठे काळं दिसलं तर ते संपूर्ण काढून टाकायचे, आपल्याला ठेवायचं नाही. मैत्रिणी, हे लोणच्याची चव ना खूप वेगळी येणार आहे. तुम्ही नक्कीच पहा लोणचं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत लोणचं होते, आरोग्यदायक लोणचं म्हणतात ना ते लोणचं आहे आणि झटपट होणारं आहे, वेळ नाही खायचं, तोंडाला चव येणारं लोणचं आहे हे. तर तुम्ही नक्कीच पहा व्हिडिओ. या पद्धतीने लोणचं बनवणार आहे. तर ही पदार्थ असा बनलेला आहे ना, आठवणीत राहणारा पदार्थ. एक एक इंचाचे तुकडे करायचे ह्या गाजराचे, असे छोटे छोटे पीस काढायचे आणि एक एक इंचाचे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, आता सगळ्या गाजराची मी करून घेणार आहे या आहेत तेवढ्या. आणि लिंब तुमच्याकडे 4 असो, 3 असो, 5 असो, कितीही असो लिंब, म्हणजे तुमच्याकडं तुम्हाला करायचं किलोभर आणली तरी चालेल, डझनभर आणली तरी चालेल, करा. वर्षभर टिकणारं हे लोणचं आहे. खूप अप्रतिम टेस्ट, जसं जसं मुरण ते लोणचं तसं तसं त्याची चव वाढेल. तर तुम्ही नक्कीच करून पहा, झटपट होणारं लोणचं आहे, जास्त वेळ खात नाही. तर ही सर्व गाजरांची मी तुकडे एक एक इंचाचे करून घेतलेले आहेत पहा. तर सर्वच तुम्हाला दाखवले आहेत, एक दाखवायचं तरी चाललं असतं, पण बोलता बोलता गाजरं कापून पण झालेली आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप नाही केला मी. आता हे ठेवते भरून एका भांड्यात. रंग फार सुंदर दिसतोय त्याचा गाजराचा. मोठे जर तुकडे असले जरा तर ते पण जरासे करून घ्यायचे थोडे थोडे. हे पहा, आता मी काढून घेते. आता आपल्याला लिंब घ्यायच्यात. लिंब घ्यायची एक टिप्स आहे, ही लक्षात ठेवा. हे लिंबाचे बी आहे ना मैत्रिणींनो, हे बी एकही ठेवायचं नाही चुकून पण. तुम्ही लक्ष देऊन बारीक पहा, एक पण बी गेला नाही पाहिजे त्याची काळजी घ्या. का की लिंबाचा बी जर गेला तर तुमचं लोणचं कडू होणार, म्हणून बी नाही घालवायचं. खूप काळजीपूर्वक बी काढून घ्यायचं.
तसं लिंबाचं लोणचं कडू होत नाही, पण हे बी जर गेलं तर कडू होतं, त्याच्यामुळे मग बी काढून टाकायचं, बी कधीच ठेवायचं नाही. आणि छोटे तुकडे केलेले आहेत, मोठे केले नाही मी तुकडे. हे आता मी 3 लिंब मोठी मोठी होती त्याचे केलेले आहे. तुम्हाला थोडं दाखवते, नंतर मी तुम्हाला दाखवते ना, म्हणजे आम्ही ना नंतर बरणी भरून करून ठेवत असतो. आता तुम्हाला दाखवण्याकरता थोडेसे घेतलेले आहे. ते गाजरं याच्यात टाकून द्यायची. आता ह्याला मी बाजूला ठेवते. इथे ठेवला आहे फॅन, म्हणजे तडका करायचा आपल्याला. तर इथे फॅन ठेवलेला आहे, ते एक पळीभर तेल ओतायचे आपल्याला त्याच्यामध्ये. हे एक पळीभर तेल ओतलेलं आहे मी. आता तेल तापू दे चांगलं, नंतर पुढची प्रोसेस करूया आपण. इथे टाकलेली आहे मोहरी, मोहरीला छान फुलू द्या. मग जिरं टाकूया. जिरं आणि मोहरी दोन्ही फुलल्यावर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे किंवा आणखीन पुढचं प्रोसेस आहे ते टाकायचे. आता काय काय टाकते पहा तुम्ही. मिरच्या घेते पहिल्या, हे पहा मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 मिरच्या घेतल्या आणि त्याच्या एवढे तुकडे करून घेतले होते. हा लसूण आहे ना पूर्ण मोठा कांदा होता तो सोलून घेतला, टेचायचा नाही बिलकुल. आणि 1 इंचाचा आलं. हा सर्व मसाला आहे हा छान भाजायचा आधी. छान असा उलटंपालटं करून मस्त भाजून घेणार आहे मसाला. हे बी हे ना लसणाची कांडी जर आपल्या दाताखाली आली किंवा मधीच खायला भेटली ना तर फार छान लागते ती लसणाची कांडी. नुसतं लसणाचे सुद्धा लोणचं करतात, लसूण आणि लिंबाचं फार अप्रतिम लागतं ते पण. हिंग टाकायच्याच मैत्रिणी त्याच्यामध्ये, मी हिंग टाकले आता. लोणच्यामध्ये हिंग पाहिजेलच. इथं म्हणजे मोहरीची पावडर जवळजवळ 2.5 चमचे टाकलेले आहे मोहरीची पावडर. 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे मी. काश्मीरी लाल आहे हा, रंग छान येतो त्यांनी, कमी तिखट आहे.
हे पहा, आणि ह्याला जरासं आता थंड होऊन द्यायचं. बंद केलं मी आता. अजून त्याच्यात टाकायचे आपल्याला जिन्नस. आता मला ना लिंबा एवढा मोठा लिंबू असतो ना त्याच्या एवढा, म्हणजे मी एवढे मोठे लिंबू घेतलीच होती, लिंबा एवढा गूळ घालायचा आपल्याला. हे बघा, याच्यात मिक्स करायचा तो गूळ, तो आता वितळून जाईल लगेच. हे झालेलं आहे. तर ह्याला थंड पडून द्यायचे आपल्याला. थंड झाल्यावरच आपल्याला ओतायचे तिकडं. मीठ घातलं चवीनुसार, मीठ जरा जास्तच घालायचं, म्हणजे आपल्या टेस्टपासून जास्त मीठ घालायचे आपल्याला. ह्याला जरा थंड होऊ दे आता, बऱ्यापैकी थंड होऊन दिले. आता झाले थंड हे. तर आता मी हे लिंबू आणि गाजर आहे ना याच्यात ओतायचे आपल्याला ते. हे संपूर्ण मसाला याच्यात ओतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही लोणचं करून पहा. तुमचं लिंबाचं लोणचं एक दिवसाला एवढं संपणार, एवढं जबरदस्त तुम्ही नुसतंच खाऊ शकता, एवढं टेस्टी लागतं हे लोणचं. अशा पद्धतीने करा मात्र, खूप टेस्टी लागतं, खूप छान लागतं. तर हे सर्व मिक्स करायचे आपल्याला. सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण बरणीत भरून घेऊया. रसरशीत कलरही छान दिसतोय आणि फोडणी एवढी मस्त बसली ना, तर खरंच छान वाटतंय ते लोणचं. आत्ता लगेच खावंसं वाटतंय, इतकं देखणं दिसतंय लोणचं. तर मैत्रिणींनो, आपलं आता लोणचं झालेलं आहे. आता आपण कोरडी बरणी करायची, एकदम कोरडी, त्याच्यात भरायचं. पाण्याचा अंश लावायचं नाही. तुम्ही हे असंच ठेवा वर्षभर, काही होणार नाही. असंच बरणीत ठेवलं तर ना. आता ही बरणी घेतलेली आहे मी, याच्यात भरून ठेवते. बरणी तर भरली, अजून एक बरणी भरल. तर पहा किती छान दिसते, अगदी चटपटीत वाटते लोणचं, खूप मस्त. अशा पद्धतीत लोणचं जर बनवलं तर मग विचारूच नका, एक भाकरी जास्तच जाणार पण कमी नाही होणार तोंडी लावण्यासाठी असलं तर. तर मैत्रिणी, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला बाय.